करण्याची गरज आहे. जर या देशाचा मालिक आपण आहे मग रस्त्यावर कशाला आलो? हा मूळ प्रश्न आहे. आणि जेव्हा इथे बोलताना बोलले गेले तर सत्तावीस आमदार आहे त्याच्यामधला मी एक आहे. चार खासदार आहे सव्वीस आमदार दुसरे आहे. आणि ते सव्वीस आमदार जे निवडून गेले आहे ते तुमच्या आरक्षणवर आहे. मी कोणाच्या आरक्षणवर नाही निवडून आलेलो आहे. मी आमदारांच्या आमदार आहे. मी आमदारांचा आमदार आहे. मी आरक्षणवर नाही निवडून आलो. ते मी तुम्हाला माहितीसाठी सांगतो. या चार अधिवेशन झाले किंवा या पंच्याहत्तर वर्षात जे तुम्ही हुशार आमदार निवडून दिले आहे हुशार खासदार निवडून दिले त्याने आदिवासींसाठी किती प्रश्न मांडले हे कधी तुम्हाला माहिती आहे का?
नाही काही नाही.
मग आता हे आपल्या साहेबांनी सांगितलं का आमच्या बरोबर राहणार का? साहेब मी तुम्हाला सांगतो आमच्या बरोबर राहणार का हे जे शब्द आहे जो आपला आहे जो आपला आहे त्याच्यासाठी लढा आणि आपला विचाराचा माणूस जोपर्यंत तुम्ही निवडून आणत नाही तोपर्यंत आपण गुलामीमध्ये राहणार नाही. जेव्हा एक गोपीचंद पडळकर सांगतो आहे सरकारला धनगरांच्या आरक्षण द्या आदिवासी मध्ये द्या या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सांगतो मी धनगरांना देतो. मग आपले आदिवासी सव्वीस आमदार कुठे गेले? हा प्रश्न पडतो. मी तुम्हाला सांगतो आता परवा माझ्या एक प्रश्न आला होता. आणि जेव्हा धनगरांचा विषय आला मी त्या विधानसभामध्ये जाहीरमध्ये सांगितलं आहे माझ्या व्हिडिओ बघा. जर तुम्हाला आदिवासींचं आरक्षण पाहिजे तर पहिले आदिवासीच्या पोटात जन्म द्या तेव्हा तुम्हाला आरक्षण देणार हे मी जाहीरमध्ये सांगितलं आहे. मग माझे बाकी सव्वीस आमदार आहे त्यांच्या मुळावर काय पट्टी लावली आहे? हा? त्यांना काय पट्टी लावली आहे का? म्हणजे आपले जेवढे आरक्षणवर निवडून आले आहेत ते सगळे त्यांच्या पार्टीचे गुलाम झाले आहे म्हणून ते विरोध करत नाही. माझ्या येणारी जे चोवीस तारीख आहे जे चोवीसमध्ये आपल्याला विचार करायचे जो आदिवासी के हित में बात करेगा वो देश पे राज करेगा हे आपल्याला बोलायचं आहे. जेव्हा आपण आदिवासींच्या नोकरीच्या बारामध्ये विषय करतो अधिसंख्य पदाचे विषय करतो तर तुम्हाला आम्हाला फक्त माहिती आहे आपण काय सांगतो बारा हजार आमचे साडेबारा हजार नोकऱ्या होत्या अधिसंख्य पदावर गेल्या. आणि ते नोकऱ्या तेवढ्या नाही. तेवढे नाही आहे. जेव्हा आम्ही इथून आदिवासी ऍडव्हेंचर कमिटीचे मिटिंग घेत नाही म्हणून आम्ही तेव्हा किरवड साहेब आम्ही दिल्लीला गेलो. आणि जेव्हा आम्ही ते आदिवासी आयोगाला माझ्या स्वतःची तक्रार दिली तेव्हा त्या आयोगाचे सदस्य आहेत त्याने आम्हाला सांगितले का आमदार साहेब तुम्ही फक्त साडेबारा हजार सांगायला आले. त्यांनी या महाराष्ट्रामध्ये वीस हजार पाचशे आपल्या नोकऱ्या या सरकारने देऊन ठेवल्या आहे. लुटले आहे. मग लुटल्यानंतर विचार करा. जेव्हा मी एक आमदार पाच वर्षाची आदिवासीची ऍडव्हेंचर कमिटी होत नाही होती ते धारेवर धरून आपण कमिटी स्थापना करायला लावली आणि अकरा तारखेला आदिवासी ऍडव्हेंचर कमिटीची मिटिंग झाली. हे जेव्हा एक आमदार सांगून करू शकतो मग सव्वीस आमदार कुठे झोपले हे आपल्याला त्यांना विचारायचे आहे. मला तुम्हाला एकच सांगायचे मी काही जास्ती सांगणार नाही. मी एक आदिवासी गरीब परिवारातून आहे. सगळे हुशार आमदार आहे. तुम्ही सांगणार आमदार आहे कसं? मी तुम्हाला माहितीसाठी सांगून देतो. माझ्या परिवारमध्ये मी पेला चौथीपर्यंत शाळामध्ये जाणारा व्यक्ती आहे पेला. माझ्या शिक्षण माझ्या परिवारमध्ये मी पेला व्यक्ती आहे चौथीपर्यंत जाणारा आपल्याला शिक्षणपासून वंचित ठेवला आहे. आजच्या सरकार काय करतो तुम्हाला अजून माहितीसाठी सांगून देतो. या महाराष्ट्रामध्ये चोवीस जे आपले जे आदिवासी क्षेत्रामध्ये आहे त्याच्यामध्ये चौसष्ट हजार शाळा या जिल्हा परिषद आपल्या महाराष्ट्रामध्ये बंद करणार आहे. आणि जे ठेकेदार आहे जे भाजपचे शिंदे गटाचे जे बी ठेकेदार असेल ते मनुवादी त्यांना ते शाळा आदिवासींच्या मुलांना शिकवण्यासाठी त्यांना ठेके देणार आहे. असे परवेट ठेके देणारा आणि त्यांना पाठिंबा करणारा जे आमदार खासदार आहेत त्यांना पहिले यांना हकालपट्टी करा. हे मी सांगण्यासाठी उभा आहे. आपण जेव्हा आपण जेव्हा दुसऱ्याकडे बोट बघतो दुसऱ्यांवर आरोप करतो मग वर्षानुवर्षे आपण निवडून दिला तो काय करतो? तो तो त्याची गुलामी करतो. म्हणून तो कोणी बी असेल आपला भाऊ आपल्या समाजासाठी लढत असेल. आता इथे वीस संघटना आल्या आहेत. महिला इथे खास करून लांब लांब होऊन आले आहे. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. का एक मी एक सामान्य परिवारच्या व्यक्ती आहे मला एक संधी भेटली आहे. मी या समाजासाठी प्रत्येक विषय मांडतोय. माझ्या बरोबर जर एक बी आमदार माझ्या बरोबर बोलणारा आपला विचाराचा आला तर या सरकारला एक बी शब्द मांडू देणार नाही हे सांगण्यासाठी मी उभा. म्हणून बोलण्यासारखं भरपूर आहे. जेव्हा जेव्हा आदिवासींचे विषय आले तेव्हा तेव्हा मी बोलणार आदिवासींसाठी लढणार आदिवासींसाठी मरणार. माझ्या परा माझ्यावर आतापर्यंत पंचवीस गुन्हे दाखल आहे. एक बी व्यक्तिगत नाही. आमदार झाल्यानंतर बी तीन गुन्हे दाखल आहे फक्त समाजासाठी. आणि समाजाने मला समाजामध्ये जन्म घेतला आहे. म्हणून माझ्या कर्तव्य माझ्या समाजासाठी आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही आवाज देणार दादा या तेव्हा तेव्हा या महाराष्ट्रामध्ये कुठे बी असेल तिथे मी जाणार आहे. आणि आज मला तुम्ही सर्वांनी बोलून बोलण्याची संधी दिली. मी विधानसभामध्ये बी हेच सांगितलं डिलिक्सिंगच्या विषय मांडला. तर त्या विषयामध्ये मी एकटा आदिवासी होतो. पण एवढे हुशार आहे सगळे.
का सगळे दुसरे जातीचे बोलले, पण मला बोलू दिलं नाही. त्यांना माहिती होता का हा व्यक्ती बोलणार आहे, म्हणून मला सुद्धा बोलण्याची संधी दिली नाही. ते आज पेपरामध्ये छापून आलाय की एक आदिवासी असताना त्याला बोलू दिलं नाही. त्यांना धाक आहे का हा व्यक्ती विधानसभामध्ये काय बी गोंधळ करेल, म्हणून मला चान्स दिला नाही. पण मी विधान परिषदमध्ये मी एकटा आदिवासी आहे, माझ्या बरोबर आपले आदिवासी आता सांगितले आपली स्वतंत्र पार्टी गोंडवाना हे जे पार्टी आहे ती ज्याला जिथे.